नमस्कार. सध्याची एक आपल्याकडे सध्याची एक मोठी बातमी येत आहे. जेऊर गटामध्ये जे श्री आदिनाथ सहकारी आदिनाथ संजीवनी पॅनल या गटाचे म्हणजेच आमदार नारायणआबा पाटील यांच्या गटाचे तीनही उमेदवार यामध्ये विजयी झालेले या ठिकाणी आताची सध्याची आपल्याकडे सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. यामध्ये आपण जर पाहिलं की या जे उमेदवार होते यामध्ये एकूण 9 उमेदवार होते. तर 9 उमेदवारांची जी आकडेवारी आहे ती खालीलप्रमाणे आहे. कामटे दत्तात्रय बलभीम, राहणार कुगाव, तालुका करमाळा यांना 859 मते पडलेले आहेत. तर गव्हाणे दत्तात्रय रामचंद्र, राहणार पोपळ, तालुका करमाळा यांना 8607 इतकी मते मिळालेली आहेत. तर गोडगे रवींद्र सदाशिव यांना मिळालेले आहे ते 820 मते मिळालेले आहेत. चौधरी श्रीमान त्रिंबक यांना मिळाले ते 8061 मते मिळालेले आहेत. तर जाधव शांतीलाल यशवंत यांना 848 मते मिळालेले आहेत. तर पाटील प्रशांत हनुमंतराव यांना 6897 मते मिळालेले आहेत. तर पोरे महादेव श्रीपती यांना 8195 मते, बदे प्रमोद वामनराव यांना मिळालेले आहेत ती 6811, सरडे चंद्रकांत किसन यांना जी मते मिळालेली आहेत ते 6846 इतकी मते मिळालेली आहेत. ही सर्व मतांची ही आकडेवारी आहे. तर यामध्ये जे आहे ते विजयी झालेले उमेदवार आहेत हे गव्हाणे दत्तात्रय रामचंद्र, पोरे महादेव श्रीपती, तर चौधरी श्रीमान त्रिंबक अशा प्रकारचे हे तीन उमेदवार जे पाटील गटाचे उमेदवार आहेत हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. तर यामध्ये 1761 इतक्या मतांनी हे सदरचे जे तीन उमेदवार आहेत हे विजयी झाल्याचं या ठिकाणी आपल्याला सध्या तरी ही सध्याची मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आपल्याला मिळते. तरी जेऊर गटाची ही मोजणी संपलेली आहे आणि आता इतर गटाचे जे काय असतील ते मतमोजणी सुद्धा आणखी सुरू आहेत. त्याची सुद्धा आकडेवारी संघर्ष न्यूज आणि प्राईम न्यूजच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि तशा प्रकारे जे लवकरात लवकर अपडेट आहे ते ह्या संघर्ष न्यूज आणि प्राईम न्यूज सोलापूर या दोन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. धन्यवाद.